Hello everyone, good morning. Welcome you all to Bachna's Old Angel World and मी आहे डॉक्टर फनी आणि yes, it's a new day, new start and the day starts with all you lovely and beautiful people. आणि आज काय पुढे होणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. So stay tuned with us. आणि बचना काय करत आहे खुडबुड किचनमध्ये ते आपण बघूया. हे ब्युटिफुल, आज काय आहे टिफिनमध्ये? हॅलो, काय आहे काय टिफिनमध्ये?
हां, ते ॲक्च्युली मी तुझा डब्बाच बनवत होते आणि आज आहे अंडा आणि चिकन.
सो आज आहे आपला अंडा आणि चिकन टिफिनमध्ये. व्हेरी गुड, छान, मस्त. So stay tuned with us आणि पुढे काय काय होणार आहे ते तुम्हाला बचना दाखवेलच.
सो ह्यावेळेला आम्ही खूप हेल्थकडे फोकस करणार आहोत आणि सगळेच ओव्हरऑल आपल्या हेल्थकडे फोकस करणार आहेत. अरे बापरे, असं हेल्थकडे फोकस करणारे इकडे भटकणार तिकडे भटकणार, रात्री रात्री 2-2 3-3 वाजता झोपणार, मग सकाळी लवकर उठणार आणि मग परत म्हणजे काहीतरी 3 तासाची नॅप, जे लोकं नॅप घेतात ते ह्यांची पूर्ण झोप कंप्लीट होते असं यांना आता वाटतंय, पण नंतर कालांतराने यांना कळेल की किती ह्याचे दुष्परिणाम होतात. मी हे परत परत सांगत आली आहे, <laughs> म्हणजे जशी ही सांगत आली आहे तसं मी पण प्रत्येक वेळेला हे सांगत आली आहे की हे काही हेल्दी लाईफस्टाईल नाही आहे. आणि आता प्रत्येक वेळेला हे लोकं इतक्या ट्रिप्स करणार आहेत, बॅक टू बॅक ट्रिप्स यांच्या चालल्या आहेत, नुसते पैशाच्या मागे पळत आहेत, पैशाच्या मागे अक्षरशः वेड लागला आहे. हगारोने तर हिला ब्रँड अँबॅसेडरच घोषित केला पाहिजे, हिला आणि त्या ढबीला. या दोघांचीच आपापसात कॉम्पिटिशन चालली आहे. हे वेगळ्याच एका दुनियेत राहतात आणि ह्यांचं आपापसात दोघांचं एकमेकांशी कॉम्पिटिशन चाललं आहे. ह्यांना बाकी दुनियेशी काही घेणं देणं नाही आहे. मी जर एखादी गोष्ट केली तर त्याच्या 4 पट दुसरा करणार, मग 6 पट परत ही करणार, असं ह्यांचं चाललेलं आहे आपापसामध्ये. आणि लिटरली या कॉम्पिटिशनमध्ये आता काय होणार आहे ते आपल्याला पुढे बघायला मिळेलच. So stay tuned for it मंडळी. काय बोलायचं यार, सिरियसली हे लोक कसलं काय, हा डॉक्टर आहे, डॉक्टर हे असं लाईफ जगण्याचं लोकांसमोर एक्झाम्पल सेट करत आहे. काय हे रात्री अपरात्री यायचं आणि मग प्रत्येक दर 2 दिवसांनी कुठे ना कुठेतरी बाहेर जायचं आणि काहीतरी अबडचबड खायचं आणि त्याला काही पारावारच नाही, कुठल्याही वेळेला खायचं, काहीही खायचं, नुसतं जंक खायचं. कसं काय हे असं लाईफस्टाईल, एक डॉक्टरचं लाईफस्टाईल जर स्वतःचं असं असेल तर तो पेशंट्सना काय इन्फ्लुएन्स करणार आहे आणि काय लोकांना सांगणार आहे, काय फॉलो करायला सांगणार आहे, हे त्याचं त्यालाच माहिती. म्हणजे कुठल्याच अँगलने हा माणूस डॉक्टर नावांच्या डॉक्टर प्रोफेशनवर धब्बा आहे, धब्बा, खूप मोठा धब्बा. म्हणजे काहीच ह्याचं मॅच होत नाही, ना ह्याचं राहणीमान मॅच होतं, ना ह्याचं वागणं मॅच होतं, ना ह्याचं बोलणं मॅच होतं. आता हे कसं ते मी तुम्हाला पुढे थोड्या वेळाने सांगेनच. म्हणजे काय बोलतो एखादा डॉक्टर इतका केअरलेसली आणि इतकं काय, इतकं कसं काय काहीही बेसलेस आणि फालतू, म्हणजे इतकं घाणेरडं स्टेटमेंट की त्या स्टेटमेंटचा काही अर्थ लागत नाही आणि लागला तर तो काहीतरी विचित्र अर्थ लागतो. इतकं वाह्यात बोलणं कसं काय असू शकतं एका डॉक्टरचं आणि ते सुद्धा एका पीडियाट्रिशियनचं. आणि त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की त्याची मुलीला चांगली अक्कल आहे. मायसा is very cute आणि intelligent than both of them. खरंच एका सुंदर मुलीला अक्षरशः तिचं वाया घालवणार आहे टॅलेंट असं मला वाटतं. कारण ह्यांच्या लेखी तर काही असं कोणाला कसं डेव्हलप करावं, कोणाच्या क्वालिटीज कशा डेव्हलप कराव्या हे तर ह्यांना माहितीच नाही आहे. ह्यांना सगळं फक्त आणि फक्त फ्रीमध्ये पाहिजे, हपापाचा माल गपापा करायला पाहिजे. Their whole life revolves around gadgets आणि नुसते प्रमोशन्स आणि लोकांना उपदेश करण्यामध्ये, जे फक्त उपदेशच करतात, स्वतः त्या गोष्टी काहीच फॉलो करत नाहीत. काही म्हणजे काहीच नाही, फक्त बोलायचीच, म्हणजे बोलतो ना आपण बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात, तसं आहे यांचं. आणि हिची तर कढी आणि भात पण कोणी खाऊ शकत नाही. काय भलतंच जेवण बनवत असते. त्या दिवशी पण संक्रांतीचं जेवण काहीतरी बनवलं, त्याच्यामध्ये चवळीची भाजी, ते चवळीच्या भाजीमध्ये दही घालून हिने बाई काहीतरी शॉर्टकट काहीतरी प्रकार बनवला, वेगळं काहीतरी बनवायला जाते आणि सगळंच काही मिक्स, वाटप पण त्यातच, दही पण त्यातच, काय प्रकार बनवलेला तिचं तिला माहिती. पहिले पाण्यातल्या भाज्या बनवायची आणि आता पाणी नको घालू म्हटल्यावर ते आता पाण्याला सबस्टिट्यूट म्हणून ही सगळं काही वाटेल ते हाताला मिळेल ते घालत सुटते. कधी वाटप घालते, कधी दही घालते, कधी काय कसली काजूची पेस्ट घालते, कधी सगळंच एकत्र घालते. त्यात वाटप पण असतं, काजूची पेस्ट पण असते, दही पण असतं, नाहीतर कधी वाटप आणि दही असतं. म्हणजे काय लिटरली घालते. हां, आणि अजून एक गोष्ट, आमच्या इथे वाटप बोलतात बरं का. हां, नाही म्हणजे वाटण हा खरा शब्द आहे, वाटण. पण आमच्या इकडे ना बोलीभाषेमध्ये वाटप बोलतात, तर माझ्या तोंडातनं वाटप निघून गेलं. सो प्लीज अंडरस्टँड, बोलीभाषा you see. आणि तुम्ही कधी मटकी आणि गवार कॉम्बिनेशन खाल्लं आहे का? हे बाई बोलते की मी मटकी गवार असं कॉम्बिनेशन बनवलं आहे. म्हणजे ही काहीही बनवू शकते रे बाबा, कशात काहीही मिक्स करेल, काय जे दिसेल ते मिक्स करत सुटते. जे थोडं थोडं आहे ते काहीतरी पाव पाव किलोचं जेवण बनवायचं, पण कधी कधी पाव किलोची भाजी पण हिच्याकडे अवेलेबल नसते. तर मग ही काय करते की 100 ग्रॅम ही भाजी आणि 100 ग्रॅम मिळेल ते कडधान्य त्याच्यामध्ये घालते आणि कुठली तरी पाव किलोची भाजी बनवते. आणि कुठेही गेलं तर सगळ्या गावाला काही ना काहीतरी घ्यायचं हे कंपल्सरीच आहे ना, कारण का बाबा कंटेंट आहे नाही तर मग कोण हिच्या कंटेंटचा भाग होणार नाही ना, म्हणून मग काय वाटेल ते घ्यायचं. आता काय ते चप्पल घेतल्या तर ते चप्पल तुम्ही बघाल तर इतक्या इतक्या कॉमन चप्पल आहेत की ज्या सगळीकडे मिळतात, सर्रास मिळतात. कुठेही तुम्ही कुठल्याही जे आपले स्टेशनच्या जवळचे स्टॉल असतात ना, त्या स्टॉलवर लिटरली तशा चपला मिळतात. त्या चपला ही राजस्थानवरनं उचलून घेऊन आली आहे. बापरे, म्हणजे काय उगाचच, म्हणजे असं वाटतं ना कधी कधी की हे काय कुठल्या प्रकारचे लोक आहेत जे हिच्याकडनं गिफ्ट एक्सेप्ट करतात, की त्यांना काही मिळत नाही, की काही घेता येत नाही, तर फुकटचं मिळालं आहे तर काहीही चालेल. आणि हिला पण बस आता काहीतरी कंटेंटमध्ये येतात म्हणून, कंटेंट बनवून येतात म्हणून आपण त्यांना काहीतरी दिलं पाहिजे म्हणून ही काही ना काहीतरी उचलून आणते की ज्याने करून ते त्याच्या कंटेंट चा एक भाग बनून राहिले पाहिजेत. आणि स्वतःच्या चपलांचं तर केवढं पोतं काढलं हिने, बाप रे, एवढ्या चप्पल म्हणजे तुम्ही विचार करा उगाचच. आणि म्हणे की मी ना आजकाल खूप सुधारली आहे, मी पहिल्यासारखी नाही आहे. पहिले मी ना काय दिसेल ते उचलून आणायची, पण आता ना मला तसं नाही आहे. आता मी पहिले विचार करते मला खरंच या गोष्टीची गरज आहे का. काय गं ते प्रवचन विसरली वाटतं देऊन, बच्चन बचना कुठची बच्चन देते आणि विसरते. तुझ्या चप्पलेचं कलेक्शन बघून आणि जे फेकायला काढलेस ते चप्पल बघून, आता फेकायला नाही म्हणेल मी, कुठेतरी दानबिन करणार आहे. आता काय बाबा, आता हिचे चपला पण वापरायच्या लोकांनी, तर ते काढलेस ते बघूनच कळतंय की किती तू स्वतःचंच पकवलेलं किती फॉलो करतेस ते. आले मटे शाणे. आणि किती तो पसारा बाप रे, त्या लॉबीमध्ये किंवा आपलं कॉरिडोरमध्ये किती पसारा करून ठेवतात. यांच्या सोसायटीवाले कसं काय अलाव करतात एवढं बाबा, असं अजिबात अलाउड नाही. आमच्या इथे तर बाहेर शू स्टँड पण बाहेर ठेवायचा नाही आहे, काही नाही, शू स्टँड नाही, सायकल नाही, काही काही नाही. कारण का कधी इमर्जन्सी झाली, देव ना करो असं काही वेळ आली तर इव्हॅक्युएशन प्रोसेस फास्ट होते. जितकी अडचण जास्त तितकं धोका जास्त, हे यांना कळू नये. म्हणजे खरंच सुशिक्षित माणसं आहेत नाही. आणि हिचाच कचरा जास्त आहे, हिच्या शेजाऱ्यांचं काय दिसत नाही, हिचा आणि त्या वहिनीचं एक डबडं आहे समोर, ती हिचं बघूनच हे आहे, पण तिच्याकडे एवढा काही नसेल हिच्या एवढा माल, त्याच्यामुळे ती तिचा आटोक्यात आहे. आणि हिचं तर बापरे, एक छोटा शेल्फ आहे, त्याच्यानंतर एक मोठं शेल्फ आहे, ते कपाटच म्हणजे दोन, एक छोटं कपाट आहे, एक मोठं कपाट आहे शू रॅकचं. आणि त्याच्यानंतर असे बाहेर पण असे ढिगाणे पडलेले असतात. आणि हिच्याकडे पाहुणे बिवणे येणार असतील तर आणि काय विचारायलाच नको. आणि त्या सायकल्स पण, छोटी सायकल, मोठी सायकल, स्कूटर तिकडे आपलं लटकवलेलं आहे. म्हणजे किती ते किती कसं काय बाबा ह्यांना ठेवलं आहे, कसं वागतात, कसं ह्यांचं राहणीमान. म्हणजे स्वतःचं घर बाबा रिकामं आणि स्वच्छ आणि टापटीप ठेवायचं, बाहेर सगळं खोचून ठोचून काय बोचकून ठेवायचं त्या गुड्डीच्या भाषेत. तरी मला वाटतं त्या सासूचा थोडा वचक आहे आणि तिला व्यवस्थितपणा नीटनेटकेपणा आवडतो, म्हणून ही बचनेच्या अंगवळणी पडलं आणि ही स्वतः जरा व्यवस्थित काहीतरी ठेवते. ती फुगी तर अगदी आयशीवरच गेली आहे. बाप रे बाप, कसला पसारा. त्या चिमाईच्या घरी कधी गेला तर तिच्या घरी पण इतका पसारा, इतका एकटी राहते म्हणजे कसं घर असायला पाहिजे, कोण लहान मूल नाही की कोण नाही की अजून कोण लहान मुलासारखा नवरा नाही. आणि कधी कधी आपण म्हणतो ना, एका आईचं वाढवलेलं मूलच आपल्याला सांभाळायला दिलंय, ग्रोन अप चाइल्ड म्हणजे आपला नवरा, तो पण नाही. तर काय ते एकटं राहण्यामध्ये पण एवढं पसारा, एवढं अस्वच्छता, इतकं हे असतं की काय म्हणजे ती दिवसभर चिमाईबाई काय करते काय माहिती. त्या पार्लरचा तर काय आता पत्ताच नाही, मला वाटतं ते तर तिसऱ्यालाच कोणाला तरी चालवायला दिलेत. आणि बापरे, ते स्ट्रेटनिंग करून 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 अक्षरशः टकल्यावर चार केस लावलेत. तिला द्या आता कसले एवढे प्रमोशन करताना ते स्वतःच्या आईच्या डोक्यावर जरा थापा.
आणि कसले उलट सुलट सुलट पुलट व्हिडिओ टाकते ते तिचं तिलाच माहिती. आता घसा घसा एवढा बसला, सांगितलं माझा घसा बसलाय, असं मला अगदी त्रास होतोय, मला बरं नाही वाटत आहे, असं तसं, आणि लगेच उठली आणि गेली भटकायला त्या मंचिताबरोबर. त्या मंचिताला तर एवढी चढवते एवढी चढवते बापरे. आणि ते मंचिता पण अगदी हिच्या याच्यामध्ये किती ग बाई मी सुंदर आणि मीच बाबा झाले आता तुला किती वर्ष हां ते मिसेस बनून. आणि ते मिसेसचं टायटल पण कसं आणि कसं मिळवतात ना त्याचं सगळं आम्हाला माहिती आहे लांडी लबाडी. तर त्याच्यामुळे ना तू आम्हाला ते काहीतरी फ्लॉन्ट करून दाखवू नको, झाला जमाना त्याला आता. त्यावेळेला केलंस झोलझपाट, असू दे ठीक आहे म्हणा तसं ते, तरी पण ते किती वर्ष. आणि हिला काय, हिला असं दाखवायचं आहे की बाबा ती किती वयाने मोठी आहे, मी किती लहान आहे, मी लहान आहे हिच्यापेक्षा आणि ही मोठी ही मोठी. अगं बाई ती मोठी असली तरी ती बघ कशी, आणि तू लहान असलीस तर तू बघ कशी, तुझं काय झालंय अंगापेक्षा बोंगा जड. आणि काय ते बापरे, त्याची संक्रांतीच्या लुकमध्ये तर कसले काय एकदमच दिसत होती दंडाधिकारी. एक दिवस काहीतरी एक्सरसाइज करताना दाखवते आणि 10 दिवस चरत असते. तिथे तिच्याबरोबर गेली, एवढं बरं नाही बरं नाही, आणि चांगलं तिकडे रेकायला ओरडायला करायला हिला अगदी जोर आलेला. आणि नंतर परत असे घरी आले, कसा बसला. नंतर परत ते चिमेकडे गेली, चिमाईकडे जाऊन तिकडे जाऊन नुसती चिवचिव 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 नुसतं तिथे कॅमेरा स्टँडला लावून ठेवला होता आणि सगळं आपलं मायलेकींचं बोलणं सगळं सगळं कॅप्चर करता. आणि अजून एक तुम्ही गोष्ट नोटीस केली का मंडळी, की जी ही लहान मुलं आहेत नातवंड, ही कुठलीही नातवंड बाबा ती चिमाईकडे राहायला बघत नाहीत, म्हणजे असं माया नाही अजिबात. असं कसं हो? असं कसं, मला काय कळतच नाही हा प्रकार. आता त्याच बांगड्या ज्या चिमाईने दिल्या त्या मायसाला बोचल्या, म्हणे मला आवडल्या नाहीत, एकदम क्यूट हा मायसा. मुलं ही ना देवाघरची फुलं, खरंच एकदम इनोसंट असतात. तर ती म्हणे की मला ह्या आवडल्या नाहीत, पण त्याच बांगड्या जेव्हा तिच्या आजीने म्हणजे फनीच्या आईने दिल्या तेव्हा तर घालून अगदी मिरवत होती आणि बोलत होती की मी इव्हन हे स्कूलला पण घालून जाणार. चिमाईचं असं काय बाबा आहे की अक्षरशः म्हणजे ये ग ये ग असं म्हटलं तरी येत नाहीत पोरं. क्या कुछ तो लोचा आहे बाबा. मला वाटतं तेच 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 कारण असणार ते, असं पसारा आणि असं ते सगळं राहणं ते मुलांना सवय नाही ना. खरं तर आता नन्नूला सवय असायला पाहिजे, कारण नन्नूची आई तर ह्याच्याहून महान आहे, तर त्याच्यामुळे नन्नू बघूया आता कशी होते. पण मायसाचं काही एवढं बॉन्डिंग वाटत नाही. काय वाटतं मंडळी, मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. माझं ऑब्झर्वेशन तुम्हाला वाटतं का, तुमचं पण हेच ऑब्झर्वेशन आहे का जे माझं ऑब्झर्वेशन आहे? राहिला प्रश्न त्या कपड्यांचा, तर ते स्कर्ट का काय ते आणलं आहे आणि त्याच्यावरती अगेन देवाचं प्रिंट आहे, राधाकृष्णाचं प्रिंट आहे. तर मला ना आता ह्या लोकांना हे म्हणजे हे घालतात ते तर मूर्खच आहेत, ते महामूर्ख आहेत, पण त्याहूनही पेक्षा मला शतमूर्ख बनवणारे म्हणजे जे हे गार्मेंट्स बनवतात ते वाटतात, त्यांच्यावर बंदी आणायला पाहिजे. हे गार्मेंट्सच बनले नाहीत तर घालण्याचा प्रश्नच येत नाही, बरोबर ना? तर हे असे कसं काय हे असे प्रिंट बनतातच मुळात आणि ते विकायला ठेवतात, ते सुद्धा देवक्षेत्रामध्ये, म्हणजे जिथे मंदिर आहे त्या मंदिराच्या परिसरात, देवभूमीमध्ये हे असं विकायला ठेवणं म्हणजे आश्चर्य आहे आणि हे खरं मुळातच चुकीचं आहे. ह्याच्यावर बंदी यायला पाहिजे. विचार चालू आहे माझा काहीतरी स्टेप्स घ्यायचा, बघू कसं काय होतं ते, कारण हे पटण्यासारखं नाही आहे बुवा. मी ह्या आधी पण एकदा असं एक पत्र लिहिलं होतं आणि आता मी विचार करते की आता बहुतेक असं काहीतरी करावं लागणार आहे, एक पत्र लिहावं लागणार आहे या बाबतीमध्ये, because this is not right. आणि आता बघा ते स्कर्टच्या पण खाली अगदी बॉर्डरला असं ते हे आहे आणि तो अक्षरशः लोळत होता. जेव्हा ती चिमा लावून दाखवत होती तेव्हा ते अक्षरशः खाली लोळत होतं, त्याच्यावर पाय पडू शकतो किंवा ते जमिनीवर कशा कशातनं असं लोळत फरफटत जाऊ शकतं. म्हणजे कशाला ना कोण कॅरी कसं करेल नाही करेल तो वेगळाच प्रश्न आहे, पण कशाला अशा प्रिंट्स आणि असं हे असं करून आपणच आपल्या धर्माची अवहेलना करतोय असं नाही का वाटत कोणाला? भक्तिभाव फक्त नुसतंच देवाचं ट्रिपला जाणं आणि कुठले कुठले संस्कार वर्ग अटेंड करणं आणि कुठले प्रवचन ऐकणं आणि नुसतं नाचणं आणि विलीन होणं ह्याला नाही म्हणत. ह्या छोट्या छोट्या गोष्टीतनं पण भक्तिभाव दिसून येतो, ह्याच्यातनं पण दिसून येतं की तुम्हाला किती सिरियसनेस आहे गोष्टीचा, काय चूक काय बरोबर ह्याची जाण तुम्हाला कितपत आहे हे ह्यातनं दिसून येतं. मुळात ह्या अशा गोष्टी खरेदी करताच कामा नये. जर तुम्ही हा एक दुसरा अँगल आहे या गोष्टीसाठी. एक पहिली गोष्ट म्हणजे बनवताच कामा नये, असे प्रिंटला बंदी आली पाहिजे. दुसरी गोष्ट, जरी आता ते बनवत असतील तर आपण त्या विकतच घेता कामा नये, जेणेकरून एखाद्या गोष्टीचा खप होत नाही म्हटल्यावर आपोआपच ते त्या गोष्टी बनवणं बंद होईल. सो ह्या गोष्टी आपण कटाक्षाने पाळल्या पाहिजे, त्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे, या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. तर मंडळी, माझं हे तुम्हा सर्वांना सांगणं आहे की जर अशा गोष्टी विकायला असतील किंवा अशा गोष्टी स्पेशली कपडे किंवा पर्स आणि बॅग, म्हणजे असं कुठल्याही ह्याच्यावरती काय काय तर आता मध्यंतरी मी असं ऐकलेलं की USमध्ये चपलेवर होतं गणपतीचं, म्हणजे sorry to say this but होतं, जे आहे ते आहे. आणि तेव्हा खूप ॲमेझॉनवरती खूप टीका करण्यात आलेली आणि त्यांना टेकडाऊन करायला लावण्यात आलेलं वगैरे. तर ते तर खूप अति झालेलं तेव्हा. तर आता तुम्ही काय आपल्या इथे अति होण्याची वाट बघताय का? आणि हे जे चाललंय ते बरोबर आहे का? फक्त पायातच घातलं म्हणजे देवाचा अपमान आहे आणि बाकी शरीरावर तुम्ही कुठेही देव परिधान करू शकता का? खरंच हे किती निंदनीय आहे. सो प्लीज माझी ही तुम्हाला रिक्वेस्ट आहे, आपण आपल्याकडून पहिले चेंज आणूया की ह्या अशा प्रकारच्या गोष्टी, ह्या असे कपडे किंवा अशा गोष्टी परिधान करणं, घेणं टाळा. सो थोडं आपल्याकडनं थोडंसं का होईना आपण इतकं सुरू करूया आणि बघा तुम्हाला पटलं तर, जबरदस्ती नाही आहे. नंतर तिथून भटकून झालं तर मग त्या मावशीकडे कुठेतरी गेली. त्या मावशीकडे काहीतरी गडबड झालेली दिसते. आता ती मावशीची मुलगी आठवली का मंडळी तुम्हाला? ती कॅनडाला गेलेली, ती लास्ट टाईम मोठं छुट्टीकडे खूप मोठी पार्टी थ्रो केलेली तिच्यासाठी, welcome from Canada, आणि तिच्यासाठी welcome party वगैरे ऑर्गनाईज केलेली तीच आहे. पण मला असं वाटतं ह्या वेळेला ती काही ना काहीतरी म्हणजे कुठल्या तरी विपरीत कारणासाठी इथे आलेली आहे, काहीतरी इन्सिडेंट झालेला आहे, म्हणजे फार काही चांगला नाही बहुतेक वडिलांच्या बाबतीत, म्हणजे फनीच्या मावशीच्या नवऱ्याच्या बाबतीत, असं मला अंदाज आहे. पण त्यांनी ते प्रायव्हसी म्हणून नशीब ते दाखवलं नाही. एका अर्थी बरंच झालं. पण तिथे व्हीलचेअर होती, त्यावरून काहीतरी गडबड, कुछ तो गडबड आहे दया. तिथे ही बाई जाऊन विचारते त्या मुलाला की तू फार हँडसम दिसतोस आणि ओळखलंस का आम्हाला? अरे बाबा, त्याच्या मावस भावाच्या बायकोला तो नाही ओळखणार का? म्हणजे ह्याच्यावरूनच कळतं की तुमचे किती घनिष्ठ संबंध आहेत की स्वतःच्या मावस भावालाच विचारावं लागतंय. म्हणजे हिचा मावस भाव नाही पण फनीचा मावस भाऊ, तर फनीच्या मावस भावाला विचारावं लागतंय हिला की ओळखलंस का आम्हाला? म्हणजे काय प्रकार काय आहे हा? म्हणजे ती एकतर ती डायरेक्ट मावशी नाही, ती चुलत बिलत मावशी असावी. आणि कुठेही हे लोकं पोचतात कंटेंटसाठी आणि कुठेही अचानक ह्यांना असं आपले किती चांगले संबंध आहेत वगैरे दाखवण्याचा पुळका येतो, तर त्याप्रमाणेच ते तिथे गेले होते. आणि छुट्टीताईचं तर काय आपलंच चाललेलं, तिचं स्वतःचं वेगळंच काहीतरी बॉन्डिंग चाललेलं आणि ही ते तिथे फक्त आणि फक्त प्युअरली कंटेंट छापायला गेलेली. आणि ही त्यांची ड्रायव्हर पण आहे ना, म्हणजे जर फनी अवेलेबल नसेल तर ही ड्रायव्हर बनून जाते आणि सोबतच हिला थोडंफार कंटेंट पण मिळून जातं. पण छुट्टीचं एक ऑब्झर्व केलं आहे मी की ती बाबा मुलांबरोबर वगैरे खूप मजा मस्ती करते, छान असते, तिचे चांगले रिलेशन्स आहेत आपल्या भावंडांबरोबर, भावा बहिणींच्या मुलांबरोबर. जेव्हा पण मायसा तिच्याबरोबर असते तेव्हा ती खुश असते आणि छुट्टीताई तिच्याबरोबर खेळत असते, नर्सरी राईम्स बोलत असते, गाणी बोलत असते, डान्स करत असते. पण हेच जर फुगुनीला बघितलं तर फुगुनीचं झिरो बॉन्डिंग आहे. मला तर डाऊट आहे की ती स्वतःच्या मुलीला पण खेळवत असेल की नाही, नुसतंच आपलं मुरडायचं, इकडे तिकडे फिरायचं, उगाच स्टाईल मारायची, बस तेवढंच तिला माहिती आहे. बाकी अजिबात ती असं मुलांबरोबर तिचं बॉन्डिंग नाही आहे किंवा असं इंटरेस्ट घेत नाही ती फार. एकतर हे लोक एका कारमध्ये नसतातच कधी पण, बघावं ते आता फुगी बबीबरोबरच असते, तो बबीला तर बिलकुल सोडवतच नाही तिला, अजिबात सोडत नाही तिला, त्याच्यामुळे ती नसतेच. बट हे एक अप्रिशिएट करण्यासारखं आहे छुट्टीचं की yes, definitely she is a good aunt. त्यानंतर आता हिला अजून एक कंटेंटसाठी जागा सापडलेली आहे, ते म्हणजे आटपाट नगर. आटपाट नगरला तर बापरे, तिथे तर ह्यावेळेला आता मला वाटतं मामी पण समजून गेली आहे की हे लोकं कसले आहेत आणि सारखे सारखे येऊन आपल्याला नुसतं कामाचे ना धामाचे. ती मामीच त्या आजोबांची मुलगी झाली आहे, लेक झालेली आहे. ही लेक असून पण काय कशी पाहुण्यासारखी तिथे बसलेली असते, नुसती गप्पा करायला, नुसतं मोठ्या मोठ्या गप्पा तिथे टांगावर करून बसते आपली. आणि ते स्वतःच्या मुलीला ओळखत नव्हते, मात्र सुनेची चांगली ओळख आहे. कारण शेवटी जो माणूस मनापासून करतो, जो माणूस जवळ असतो त्याला तो माणूसच लक्षात राहतो. शेवटी तेच असतं, तेच आपलं पुण्य आणि तेच पुण्याई असते आपली. तर मामीने पण यांना यावेळेला वडापाववरच कटवलं आणि नंतर मग तिथे जाऊन त्या दुसऱ्या मामा मामीला पुढच्या प्रोग्रॅमसाठी काहीतरी मस्का मारत होते. पण आता ते पण बहुतेक ओळखून आहेत, बाबा सगळ्यांना काय कामधंदे नाहीत का यांच्याबरोबर फिरत राहण्याशिवाय, म्हणून त्याने पण सांगितलं की नाही जमणार, बहुतेक ते नाही आले. आणि ही पण भेटायला गेलेली तेव्हा बबीला जाणार फक्त बोलली, पण मला अजूनही आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की अजिबात त्यांनी काही दाखवलं नाही. ऐसा कैसा हो गया रे बाबा, हां हिने पण नाही आणि त्याने पण नाही, अशी कुठली सिक्रेट भेटगाठ होती की भेटले की नाही.
की फक्त वरवरच हे तिघंच गेले आणि असं गिफ्ट आधीच दिलेले होते आणि खोटं खोटं भेटायचं ॲक्टिंग केली.
आणि तिथून आल्यानंतर बापरे, फनीने जे काही प्रवचन दिलंय, बापरे, नको बाबा बचने, तूच देत जा, तुझं मी थोडं तरी टॉलरेट करेन, त्या फनीला नको सांगत जाऊ. काय बडबडत होता. मी तुम्हाला आता हे पॉडकास्ट सुरुवातीलाच म्हणाली की तो काय बोलतोय काय नाही, सायको आहे का, थोडा पागल आहे का, काय बोलतो, असं कुठलं डॉक्टर आणि असं कुठला माणूस बोलतो यार, एक सॉर्टेड तुझं वय काय, तू बोलतोय काय, कशाशी कशाचा काय संदर्भच लागत नाही आहे. आता मी तुम्हाला सांगते तो काय बोलला.
सो येस, आता आम्ही भेटून आलो फुगुनीला आणि ढबीला आणि खूप छान वाटलं आम्हाला त्यांना भेटून आणि खूप मजा आली. स्पेशली नन्नूला भेटून खूप बरं वाटलं. मला ॲक्च्युली असं वाटत होतं की तिच्याशी खूप तिला खूप जवळ घ्यावं आणि तिला खूप प्रेम करावं आणि तिच्याशी खूप मस्ती करावी, पण ती नन्नू आहे, फुगीची मुलगी आहे ती शेवटी, तर तिच्यासारखीच आहे. जेव्हा जेव्हा मी तिच्याजवळ जातो ती माझ्यापासून लांब लांब पळते आणि खरंच म्हणजे ती एका शेलमध्ये आहे, ॲज इन ती मला तिच्या जवळ येऊ देत नाही.
What really, काय हे, काय आहे, बोलण्याला अर्थ आहे का या माणसाच्या? काय बोलतो काय, कहना क्या चाहते हो?
Can someone please decode this to me? म्हणजे खरंच मला ह्या त्याचे जे काही स्टेटमेंट्स होते त्याचा काहीही अर्थ लागला नाही की कोणाला जवळ घ्यावंसं वाटतं याला आणि ह्या जवळ जायला, म्हणजे फुगुनीची मुलगी आहे, सेम तिच्यासारखीच आहे, मी जवळ गेलो की ती लांब जाते आणि मला तिला टाईट हग करायचं होतं पण ती करायला देत नाही वगैरे. हे म्हणजे एक लहान मुलांचा डॉक्टर एका दुसऱ्या लहान मुलाबद्दल हे असे स्टेटमेंट्स करतो आणि काय बोलतोय, म्हणजे ओ my God, म्हणजे मला खरंच काही म्हणजे काही एकदम सुन्न व्हायला झालेलं. आणि मी खूप वेगवेगळ्या अँगलने विचार केला पण मला काही कळत नव्हतं की हा नेमका काय बोलायचा काय आहे, काय ह्याला बोलायचं नेमकं. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला नीट समजलं नाही आहे की मी काय सांगते, तर तुम्ही जे गिफ्ट आणले त्या तो वाला जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये TS 6.27 onwards तुम्ही ऐका आणि मला नक्की सांगा की ह्या माणसाला नक्की काय म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग त्याला ते दाखवायचं होतं की तिला गिफ्ट आणलं आणि मग तो एक टॅब होता आणि मग टॅबबद्दल आम्ही पण स्क्रीन टाईम हिला कमी सांगितलं आहे, असं आहे तसं आहे, पण ठीक आहे, 1 तास आम्ही तिला देणार आहोत आणि खरं तर नाही दिलं पाहिजे, पण ठीक आहे, छान आहे गिफ्ट. अरे नक्की काय आहे, छान आहे की नाही आहे? आता ते खरं तर ह्यांना आवडलेलं नाही आहे, कारण हे लोक आता दाखवण्याचा प्रयत्न करतायत, जेव्हापासून बर्थडे झाला आहे तेव्हापासून दाखवण्याचा प्रयत्न करतायत की आम्ही तिला खूप शिस्त लावतोय. तुम्ही बघितलं असेल तर आता तिला सतत बचना बसण्यावरनं पण टोकत असते की नीट बस, नीट हे कर, फ्रॉक खाली घे, असं कर तसं कर. तर ते तिला असं खूप आता ते लोकं बर्डन आणत आहेत. मूळ हेतू हा नव्हता, मूळ हेतू फक्त त्या मुलीची सेफ्टी आणि सिक्युरिटी मेंटेन करणं हा आहे आमचा. असं नाही की आम्हाला त्या मुलीचं बालपण हिरावून घ्यायचं आहे. She is very cute, innocent आणि may God bless her. But ह्यांचं काय चाललं आहे, हे लोकं असे पलटी खातात ना या व्हिडिओसाठी, या व्हिडिओच्या चक्करमध्ये ह्यांनी स्वतःहून आपल्या मुलांच्या आयुष्याची बरबादी केलेली आहे. आणि ह्यावरूनच मला आता आठवलं की आता जे कालच जो इन्सिडेंट्स झाला सैफ अली खानचं जे काही आहे, तर एवढं हाय सिक्युरिटी, एवढं इतक्या मोठ्या दिग्गज व्यक्तीच्या, इतक्या वेल नोन पर्सनॅलिटीच्या बाबतीत हे असं घडू शकतं. तर ह्यांच्यासारख्या लोकांनी तर नक्कीच त्या गोष्टीवर विचार केला पाहिजे की आपली सेफ्टी आपण कशी ठेवली पाहिजे, आपण आपल्या मुलांना कसं सिक्युअर ठेवलं पाहिजे आणि नुसतं त्यांना कंटेंट बनवून त्यांच्यावरती आपण पैसे छापणं, जेव्हा आपण हे गोष्ट करत आहोत तेव्हा त्यांना आपण रिस्कमध्ये तर आणत नाही आहोत ना, ह्याचं भान ठेवलं पाहिजे. सिरियसली म्हणजे काल ती एक गोष्ट घडली, ती एकदम I opener आहे ह्या सर्वांसाठी, या स्पेशली या DBS लोकांसाठी आणि जी लोकं मुलांना आपलं कंटेंट बनवत आहेत, बच्चा दिखाओ पैसे कमाओवाल्यांसाठी. सिरियसली तुम्ही एक there is a thin line की बाबा तुम्ही किती दाखवलं पाहिजे आणि किती नाही, किती तुमची लाईफ तुम्ही प्रायव्हेट ठेवली पाहिजे आणि किती पब्लिक केली पाहिजे. एकच आता आपल्याकडे उदाहरण आहेच, ताडीमाडीपर्यंत अब्बाजी घेऊन गेले तर एक बाई घरात घुसली, ते तर आहेच. आणि आता you never know बचना, जसं तू लोकांना प्रवचन देतेस ना, त्या दिवशी काय मोठं टायटल टाकलं होतं एकदम की काय थोडेच दिवस उरले आता, असं जर तुझं चालू राहिलं ना बकवास कंटेंट आणि बकवास करणं, नॉनसेन्स व्हिडिओ टाकणं, कशाशी काही संबंध नाही, 15-15 मिनिटाचं प्रमोशन. हिचा पण एक पॅटर्न आहे. ही काय करते, एक व्हिडिओ बनवते, त्याच्या आधी स्टार्टिंगला त्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे त्याचं ग्लिम्स सांगते, मग ॲक्च्युअल तो व्हिडिओ म्हणजे ते काय जे कंटेंट असते ते दाखवते आणि त्याच्यानंतर ते घडून गेल्यानंतर परत ती गोष्ट समराईज करून तीच गोष्ट परत सांगते की आता असं झालं तसं झालं. अरे बाबा आम्ही बघितलं ना, जे बघितलं ते परत कशाला आम्हाला आणि बसून प्रवचनामध्ये सांगते आहे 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 करत. आणि टायटल तर हिच्या नेक्स्ट लेवलचे असतात. टायटलच्या बाबतीत तर मला असं वाटतं की देवाने प्रत्येक वेळेला हिला तथास्तू म्हटलं पाहिजे, एकदा तरी म्हटलं पाहिजे. आता जे म्हणाले ना थोडेच दिवस राहिले, तर खरंच तथास्तू म्हटलं पाहिजे हिला आणि हिचे थोडेच दिवस या यूट्यूबवर राहू देत आणि लवकर हिचा काशा गुंडाळू दे, म्हणजे हिला कळेल की आपण कसं लोकांना मिसलीड करतो आणि कसं आपल्या मिसलीडिंग टायटल आपल्यावरच उलटू शकतात, हे हिला कळणं खूप जरुरी आहे. त्याच्याशिवाय हिला अक्कल नाही येणार. आणि बापरे आजचा तर व्हिडिओ भाई, म्हणजे काय त्या फनीला तो लिटरली म्हणजे मला असं वाटतं की तो माणूस म्हणजे मर्दगडी असं काय आहे की नाही आहे, कुछ है की नाही भाई डॉक्टर बाबू, कुछ औकात औकात नाम की चीज़ है की नाही तुम्हारी. एकतर स्टार्टिंगलाच फायनली आज मला सुट्टी मिळाली, तर त्याच्यामध्ये फायनली असं काहीच नव्हतं. ते तर तुझं असं झालं आहे ना, रोज मरे त्याला कोण रडे, तुला सुट्टी आहे नाही आहे आता तो विचार करणंच लोकांनी सोडलं आहे. वेल्ला माणूस कधी पण काही करून नुसतं जीवाचे हाल करून कसं तरी त्या बायकोपुढे नुसता पागल झाला आहे. बुगू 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 बुगू. तो गेला साळकाया माळकायांना घेऊन, ऑल गर्ल गँग कन्हैया कुठचा.
तर त्याला घेऊन घेऊन गेला तो गेला, वरून त्याचं पचका झाला मोठा आणि ह्या लोकांनी तो पचका छापला पण. आणि अक्षरशः त्यांच्या फेसवरून एव्हिडंट होतं की फनीला चांगलं सुनावण्यात आलं आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे बायकोच अशी आहे, तर बायकोच नवऱ्याचं काही ठेवत नाही तर बाकीचे कशाला ठेवतील ना. आणि चल बाबा, बायको म्हणाली तर आई तरी असते सपोर्टमध्ये, इथे तर कोणच नाही. सगळ्यांनी त्याला ना अक्षरशः कोणी यावे आणि टपली मारून जावे असा एकदम. आणि काय गं बचने दीडशाणे, तुला एवढंच जर माहिती होतं की तिथे रिझर्वेशन लागतं, 10 वेळा एवढं हुशारी सांगत होती, तर मग आधीच आपली नवऱ्याची इज्जत वाचवायला आधीच हे करायचं ना की त्याला तोंडावर पाडायला घेऊन गेलीस तिकडे. हां, आणि लोकांना असं वाटतं की हिने कशाला एवढा पचका झाला तर व्हिडिओ टाकला. तर काय आहे ना, त्या पचका होणार आहे हिला काही माहिती नव्हतं या दीडशाणीला. हिला वाटलं मस्तपैकी खूप छान कंटेंट छापायला मिळेल, मस्त बढाई करेन, मग पण झालं उलटंच. मग आता काय कंटेंट काहीतरी पाहिजे ना, आता टाकायला तर लागेलच, तर आता काय टाकू, तर जे आहे ते टाकून दिलं तिने. नाही तर ते टाकलं नसतं तर दुसरं काही कंटेंटच नव्हतं ना, भरोशावर त्या कंटेंटच्या बसलेली. मग काय काय फरक पडतोय, जाऊन जाऊन कोणाची इज्जत जाणार आहे, ज्याची इज्जत ऑलरेडी काही सगळीच ठेवलेलीच नाही आहे त्याचीच जाणार आहे ना, आहेच नाही तर जाण्याचा प्रश्नच कुठे येतो. त्याच्यामुळे टाकून दिला तिने व्हिडिओ आणि फुल त्याला एकदम बेइज्जत करून टाकला. शी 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 शी, असले लोक ना. ही तुमची फॅमिली आहे, ही तुमची बॉन्डिंग आहे. आणि फनी रटवलेला तेच तेच दुसऱ्यांना सांग. आता बघ, आता पटतंय का तिला कसं झालं होतं तिचं तोंड, चेचला असेल तुला चांगला. घरी आल्यावरती तोंड दाखवलं नाही, कुठे जाऊन झोपला वाटतं गपचूप आतमध्ये रूममध्ये, एकटीच बडबडत होती काय झालं आणि कसं झालं. आणि तेच मगाशी सांगितलं ना पॅटर्न, आधी सकाळी सांगितलं की आज असा असा आमचा प्लॅन आहे, मग तो प्लॅन तिथे गेले, मग तिकडे खाताना पिताना दाखवलं, ते एक्झिक्यूट झालं नाही, मग त्याच्यानंतर दुसरीकडे जाऊन कुठेतरी खायला प्यायला बसले, मग घरी येऊन पूर्ण दिवस परत कसा गेला ते फ्रॉम the start परत तिने ते प्रवचन सांगितलं. तेव्हा हा कुठे गायब झालेला, याला चांगली तडी पडलेली, तर हा गपचूप झोपला वाटतं जाऊन. कोण नाही तर बिचारा त्या आईला कन्व्हिन्स करत होता, आपण टाईम एकत्र स्पेंड करणं जास्त जरुरी असतं ना, काय करतोय त्याच्यापेक्षा एकत्र क्वालिटीज टाईम आपण एकत्र असणं, आपली फॅमिली ते जास्त इम्पॉर्टंट आहे ना. I be like काय पण माझा टाईम वेस्ट केला, काय नाही टाईम बिम काय नाही, एकत्र टाईम बिम क्वालिटी स्पेंड. बचना हट, नाही माझा काय नाही, माझा इम्पॉर्टंट टाईम आहे, तू मला सांगितलं होतं की तुला मी इथे घेऊन येणार आहे, ओके चुट्टी नाही बिलकुल नाही, काय पण काय यार, मी एवढं तयार होऊन आली, एवढा वेळ काय, आणि तू काय केलं हे फालतूगिरी, म्हणजे मला सांगितलं एवढं इथे घेऊन येणार आणि हे काय ते छोले भटुरे खायला दिले मला. अरे अरे करशील प्लॅन, करशील करशीलच, कसला तू कसला एक नंबरचा चोमे, एक नंबरचा. आणि ते आजकाल बाबा फार्मचं दाखवत नाही, मला वाटतं त्या फार्मवाल्या काकीला आता ओळखून आहेत. आणि ही पण शाणी, हिला कळलं आहे की त्या विकतात विकतात तर त्यांना काय प्रॉफिट नको व्हायला म्हणून जाऊन मध्ये मध्ये एकटी जाऊन गोळा करून येते बाबा तिथल्या भाज्या. त्या पण लास्ट टाईमच कळलं होतं की त्यांचं आणि तिचं काहीतरी झालेलं आहे वाटतं. मामी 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 मामींनी दिला वाटतं हिला बाबाजी का थुल्लू. तर ही शाणी आता दाखवते मालकीण असल्याचं, आत्ता दाखवते तुम्हाला, तुम्हाला भाजी देते का बघा. आता जाते त्या सरपंचसारखी सगळे दुधी गोळा करून घेऊन येते पंचायतसारखी. तुटलं नसतं गं बाई, तुटलं असतं काय ते भाषाने काय. आणि हां, लास्टला जाता जाता मला एक गोष्ट सांगायची आहे, ते काश्मीरी ट्रिप आता ते कसं काय ही बाई करणार आहे काय माहिती, त्या मुलीला वाऱ्यावर सोडते की काय करते
की आता बघू, आता ते तर बघण्यासारखंच आहे, कारण का सुट्ट्या बिट्ट्या तर काय मुलीला तर हिच्या तिची तर लहान आहे, तिचं तर बहुतेक तिला तर तो नेणारच नाही आहे, कारण तो मागे बोलता बोलता बोलला होता की ही इथेच असणार आहे आणि बेटनाच्या बहिणीच्या लग्नालाही येईल, मी नसणार आहे, म्हणून तो हा बहुतेक एकटाच जाणार आहे आणि तिकडून ही एकटी जाणार आहे वाटतं. पण मला इतकंच सांगायचं आहे की खूप खतरनाक मार्जिन छापतायत, लाईक 46,000 समथिंग काहीतरी आहे per person, which is way too high. खूप म्हणजे खूप एक्सपेन्सिव्ह आहे. आमचं पण 53 का 54,000मध्ये आम्ही तिघांचं होतं काश्मीर ट्रिप, सेम इन्क्लुजन, फ्लाईट्सचे वेगळे. पण तुम्ही बघा 54,000, let's say 55 पण पकडा round figure, 55,000 for three people, three adults आणि 46,000 पर पर्सन. हा ह्याच्यामध्ये किती वास्ट डिफरन्स आहे. ह्याच्यावर इन डिटेल तुम्हाला माहिती हवी असेल तर मी सांगेन कधीतरी, तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा, मग मी गजालीवरती तुम्हाला डिटेलमध्ये थोडं इन्फो देईन. सांगायची गोष्ट इतकीच आहे की मार्जिन लेवल काय आहे ते मला बघायचं आहे आणि आता मला बघायचं आहे, खरंच मला इंटरेस्ट आहे, कारण माझं फील्ड तेच असल्यामुळे मला बघायचं आहे की असं काय देत आहेत पर पर्सनमध्ये आणि that too a group tour.
46,000 हे.
माझी एक्सक्लुझिव्ह होती, टेलरमेड ज्याला आपण म्हणतो तशी एक्सक्लुझिव्ह होती, फक्त तिघांसाठी होती. ग्रुप टूरमध्ये तर उलट स्वस्त पडलं पाहिजे. This is way too high charges. तर बघूया, आधी ट्रिप होऊ दे, मग त्यांचं आपण बघूया आणि नंतर मग कम्पॅरिझन आपल्याला व्यवस्थितपणे करता येईल. सो मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. So that's it for the today's podcast. I hope me all points cover केले आहेत. हिच्या बाबतीत खूप असतं बोलण्यासारखं आणि खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या क्लिअर करायच्या असतात, त्याच्यामुळे थोडं डिटेल पॉडकास्ट बनतं. सो भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye, मस्त.